झाडं लावल्यावरती घर जितकं छान दिसतं तितकीच या झाडांची काळजीसुद्धा घ्यावी लागते. गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या दिवसाची सुरुवात माझी झाली आहे झाडांची काळजी घेण्यापासून. आज मी झाडांना पाणी घालत आहे. एरवी शौर्याचे पप्पाच घालत असतात, आज त्यांचं ऑफिस आहे तर हे काम माझ्यावरती आहे. आणि अधूनमधून मी झाडांना पाणी घालण्याचं काम करतेच, कारण त्यामुळे माझे ग्रह स्ट्रॉंग होण्यासाठी मदत होते. हो, तुम्हाला माहिती, झाडांना पाणी घातल्यामुळे आपले ग्रह स्ट्रॉंग होतात, जसं की सूर्य, बुध, शुक्र. आणि सोबतच आपल्याला झाडांमुळे प्युअर ऑक्सिजन मिळतो. घरामधली नकारात्मकता ऊर्जा जी असते ती झाडं शोषून घेतात. आपला मूड छान होतो, आपल्याला शांत वाटतं, आपला स्ट्रेस कमी होतो. झाडांमुळे घरामध्ये प्रॉस्पर्टी, अबंडन्स आणि पॉझिटिव्हिटीसुद्धा वाढते. आणि आपले वास्तुदोष जे असतात ते सुद्धा एक विशिष्ट प्रकारची झाडं विशिष्ट दिशेला ठेवली की मग ते ग्रहदोष कमी होण्यासाठी मदत होते. सो झाडांमध्ये नॅचरल हिलिंग पॉवर आहे आणि ही औषधी गुणांनी भरलेली झाडं आपल्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी सुद्धा चांगली असतात, म्हणून झाडं नक्की लावा. सो मंडळी, आज मला खूप कामं होती. जसं की तुम्हाला माहिती आहे की मी हिलिंगचा बिझनेस करते, त्यामुळे रोज माझ्या काही अपॉइंटमेंट्स असतात आणि प्रत्येक अपॉइंटमेंटमध्ये माझे 15 ते 20 मिनटं तरी जातातच. आज लोशू ग्रीड ॲनालिसिसची मी ॲडव्हर्टाईज टाकली होती इंस्टाग्राम पेजवरती आणि मला खूप त्याचे रिडिंग्स ॲनालिसिसच्या ऑर्डर आल्या आणि इथे मी तेच काम करत आहे. मला खूप लोकांचा खूप छान फीडबॅक येतो की ताई, तुमचे रीडिंग्स खूप परफेक्ट असतात आणि खरंच मला हे माझं काम करायला मनापासून आवडतं. सो चला, आता मी दुपारी इथे शौर्य झोपल्यानंतर माझ्या क्रिस्टल्सच्या काही ऑर्डर्स आहेत आज, त्या पॅक करून घेत आहे. दुपारी माझं हेच काम असतं, कारण शौर्यासमोर मी क्रिस्टल सहसा पॅक करत नाही. क्रिस्टल पॅक करण्यापूर्वी माझे सगळे क्रिस्टल हे मी हील करून घेतलेले असतात आणि 9 ते 10 पौर्णिमा चार्ज केलेले असतात. त्यामुळे माझ्या प्रत्येक क्लायंटला क्रिस्टलचा रिझल्ट हा येतोच. आणि म्हणूनच तुम्ही माझ्या इंस्टाग्रामच्या पेजवरती नक्की पाहिलं असेल की आमच्या प्रत्येक क्लायंटला खूप छान रिझल्ट येतो, कारण आम्ही प्रोडक्ट नाही विकत तर आम्ही रिझल्ट विकतो, हे खूप अभिमानाने सांगतो. आणि त्याच्यामागे कारणच हे आहे की माझ्या प्रत्येक क्लायंटला मी पर्सनली अटेंड करते, फॉलोअप घेते, काही त्यांच्या अडचणी असतील, काही त्यांना डाऊट्स असतील, ते ॲड्रेस करते. सो चला, माझे क्रिस्टल्सची ऑर्डर मी पॅक करत आहे. सोबतच मी एक व्लॉग बघत आहे फराह खानचा, तुम्ही पण बघतच असाल. थोडंसं स्वतःला रिलॅक्स करण्यासाठी मी अशा गोष्टी करत असते. आणि मी इथे माझं एक फ्रेश ड्रिंकसुद्धा घेत आहे, म्हणजे मला काम करण्यासाठी अजून छान वाटेल. सो मी क्रिस्टलचा बिझनेस करण्यामागे खूप मोठं कारण आहे. काही महिन्यांपूर्वी म्हणजे जानेवारीमध्ये जेव्हा माझ्या आयुष्यामध्ये क्रिस्टल आले, तेव्हा खरंच माझ्या आयुष्यातील बरेचसे प्रॉब्लेम दूर होण्यासाठी त्यांनी मदत केली. आणि त्याचवेळी मी ठरवलं की माझ्यासारख्या ज्या न्यू मॉम्स आहेत, ज्या स्त्रिया एन्झायटी, ओव्हर थिंकिंग, स्ट्रेस, depression या सगळ्यातून जातात, त्या सगळ्यांना माझ्याकडून जास्तीत जास्त मार्गदर्शन आणि हेल्प व्हावी म्हणून हा हिलिंगचा बिझनेस मी स्टार्ट केला. आणि खरंच रात्री तुम्ही मला अगदी 3-4 वाजता जरी उठवलं आणि सांगितलं हे काम करायला, तरी मी मनापासून करेल, इतकं मला माझं हे काम आवडतं. कारण यातून मला फक्त पैसे मिळतात म्हणून नाही, तर मला एक वेगळंच समाधान आणि आनंद मिळतं आणि सगळ्या लोकांच्या ब्लेसिंग्स या रोज मिळत असतात. कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह बदल माझ्या हातातून होत आहे. यापेक्षा वेगळे सत्कर्म मी या आयुष्यामध्ये करूच नाही शकत आणि हाच माझा सोल पर्पज आहे. म्हणूनच हे काम करताना मला खरंच खूप आनंद वाटतो. सो मंडळी, तुम्हाला पण जर क्रिस्टल्स ऑर्डर करायचे असतील तर तुम्ही आमच्या इंस्टाग्राम पेजला नक्की व्हिजिट करा. तिथे वेगळ्या वेगळ्या ऑफर्स मी डेली टाकत असते. वेगळी वेगळी क्रिस्टलची माहिती, जेमस्टोन, रुद्राक्ष सगळं काही आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही हवं तर चेक करू शकता, माझ्यासोबत अपॉइंटमेंट बुक करू शकता आणि तुमचे प्रॉब्लेम्स मला शेअर करू शकता, म्हणजे मी तुम्हाला बेस्ट सोल्युशन नक्की देईन. खूप लोकांना ना प्रश्न पडतो की खरंच क्रिस्टल काम करतात का? तर हो, क्रिस्टल काम करतात. अगदी क्रिस्टल सगळं काही ऐकत असतात. जे काही आपण बोलतो, आपलं शरीर बोलत असतं, आपल्या आजूबाजूचं घरातील वातावरण बोलत असतं आणि ते सगळं ऐकून क्रिस्टल आपल्याला जास्तीत जास्त बेस्ट आपल्यासाठी काय आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतं. पण खरंच टेक्निकल भाषेमध्ये सांगायचं तर एनर्जी व्हायब्रेशन म्हणजे प्रत्येक क्रिस्टलमध्ये एक युनिक फ्रिक्वेन्सी असते. आपल्या शरीरातील चक्रास आणि ऑरा यांमध्येही सबटल एनर्जी असते. क्रिस्टलचं व्हायब्रेशन आपली एनर्जी फील्डशी सिंक्रोनाइज होतं आणि ते हिलिंग करायला मदत करतं. सोबतच क्रिस्टल एक प्रकारचा एनर्जी ॲम्प्लिफायर आहे आणि तो आपली पॉझिटिव्ह एनर्जी किंवा इंटेन्शन वाढवतो. जसं लहानसा एखादा बीज असतो ज्याचं मोठं झाड होतं, तसंच क्रिस्टल आपल्या गोलला, आपल्या संकल्पाला शक्ती देतो.
आणि क्रिस्टल्स निगेटिव्ह एनर्जी शोषून घेतात. उदाहरणार्थ ब्लॅक टर्मलाईन टॉवर क्रिस्टल्स किंवा पायराईट. त्यामुळे आपल्याला हलकं आणि सुरक्षित वाटतं, ग्राउंडेड वाटतं. तसेच क्रिस्टल्स स्पेसिफिक चक्राजवरती काम करत असतात, जसं की रोज क्वार्ट्झ हार्ट चक्र आपलं ओपन करतो, प्रेम आणि आपली शांतता वाढवतो. ॲमिथाईस्ट थर्ड I chakra strong करतो, आपल्याला फोकस आणि आपलं इंट्युशन स्ट्रॉंग करतो. आणि क्लिअर क्वार्ट्झ जसं की सर्व चक्राजला बॅलन्स करतो आणि क्लॅरिटी देतो. सोबतच हे क्रिस्टल्स प्रोग्रॅमिंग पॉवर, म्हणजेच आपण क्रिस्टलला आपल्या इंटेन्शनने प्रोग्रॅम देऊ शकतो. जसं की आपण मोबाईल ॲपला इन्स्टॉल करतो, तसंच क्रिस्टल्समध्ये आपली इच्छा इन्स्टॉल होत असते आणि आपल्याला ती सतत एनर्जी रिमाइंडर देत असते. सो क्रिस्टलचे असे वेगळे वेगळे खूप फायदे आहेत, जसं की स्ट्रेस कमी करणे, कॉन्सन्ट्रेशन वाढवणे, हेल्थ आणि इम्युनिटीला सपोर्ट करणे, रिलेशनशिपमध्ये इम्प्रूव्हमेंट दाखवणे, अबंडन्स पैसा अट्रॅक्ट करणे, असे भरपूर फायदे आहेत. म्हणूनच हे क्रिस्टल्स फक्त शोपीस नाहीत, तर एक एनर्जी टूल्स आहेत जे आपलं आयुष्य बदलतात. सो तुम्ही पण हा अनुभव नक्की घ्या. क्रिस्टल्सची ऑर्डर आली तर आम्ही लगेचच पॅक करून डिस्पॅच करतो, कारण आमच्याकडे क्रिस्टल ब्रेसलेट हे तयार केलेले असतात. आम्ही स्वतः ते तयार करतो आणि त्यांना हिलिंग देऊन चार्ज करून ठेवतो. आणि पुण्यामध्ये जर कोणी राहत असेल तर त्यांना दुसऱ्या दिवशी ऑर्डर लगेचच मिळते आणि मुंबई किंवा नाशिक अशा जवळपास शहरांमध्ये असेल तर 2 दिवसामध्ये मिळते आणि विदिन महाराष्ट्रामध्ये 3 ते 4 दिवसामध्ये ऑर्डर डिलिव्हर होते. आणि ही आमची ऑर्डर पॅक करण्याची पद्धत आणि सोबत आम्ही जी एक छोटीशी चिठ्ठी देतो की एका आईने प्रेमाने आणि अनुभवाने बनवलेले. सो त्यामुळे आम्हाला खूप लोक फीडबॅक देतात की ताई, खरंच खूप सुंदर ऑर्डर पॅक केलेली आहे आणि ती ऑर्डर बघूनच खूप पॉझिटिव्ह फील होत आहे. आणि खरं सांगते की हे क्रिस्टल यूज केल्यानंतर जेव्हा लोकांचे मेसेज येतात की यामुळे आम्हाला फरक जाणवलेला आहे, खरंच त्या ब्लेसिंग्समुळे ना इतकं भरभरून असं वाटतं की खूप छान सत्कर्म आपण करत आहोत. म्हणूनच हे काम करायला कधीच कंटाळा वाटत नाही. सो आजचा दिवस तर माझा पूर्णपणे हिलिंग बिझनेसमध्येच गेला. घरातली कामे माझी तशीच राहिलेली आहे. डिशवॉशर आहे म्हणून भांड्यांचं काम होऊन जाणार आहे, पण स्वयंपाक तर आपला आपल्याला करावाच लागणार आहे. आणि घरात काही छोटी मोठी कामं कमी असतात का? माझी ऑर्डर पॅक करून होतच होत्या, तेवढ्यातच मला शौर्यचा आवाज आला आणि तो उठलेला होता. आज तो जेमतेम अर्धा तासच झोपलेला असेल जोपर्यंत मी ऑर्डर पॅक करत होते. आणि तो शाळेमध्ये गेला तेव्हा माझ्या अपॉइंटमेंट्स झाल्या.
आता पूर्ण दिवस माझा त्याच्या मागे आज जाणार आहे. आज शौर्याचा खूप खेळण्याचा मूड होता, म्हणून त्याने त्याचा खेळण्यांचा एक बॉक्स हॉलमध्ये असा उलटा केलेला आहे. पूर्ण घरभर त्याने आज पसारा केलेला आणि त्याचा हा प्रोग्रॅम 2-3 तास कंटिन्यू चालू होता. संध्याकाळचे 5:30 झाले. या पसाऱ्यामध्येच मी त्याला कपडे घालून उचललं आणि बाहेर जाऊन आले. काही फुलं आणली, आपट्याची पानं, आंब्याचे डगळे आणले आणि श्रीखंड वगैरे ते सगळं आणलं. आल्यावरती दिवाबत्ती केली आणि दिवाबत्ती आज मी एकटीनेच केली, कारण शौर्याचा पसारा तसाच होता, त्याने काही आवरलं नव्हतं. त्यानंतर मी जवळजवळ 4 बादल्या कपडे धुतले. गेले 5-6 दिवस कपडे तसेच होते. वॉशिंग मशीनचं अजूनही काही कनेक्शन झालेलं नाही, त्याचं कनेक्टर मिळालेलं नाही. त्यामुळे आज म्हटलं आता उद्या दसरा आहे तर कपडे धुवून घ्यावे आणि मग रात्री कपडे धुतले. खरं तर रात्री कपडे धुवायचे नसतात, कारण त्यांच्यावर निगेटिव्ह एनर्जी बसते, पण माझा नाईलाज होता. मी ही चूक केलेली आहे, पण तुम्ही करू नका, कारण खरंच रात्रीचे कपडे बाहेर वाळत घालणे हे चुकीचं आहे. पण काय करू, नाईलाज आहे. दिवसभर मला वेळ नाही मिळाला. चला भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत खूप प्रेम. धन्यवाद.